पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा येथील ऐतिहासिक लढाईच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी मुदखेड शहरात एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोनशे आठवा शौर्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त शहरातून भव्य रॅली काढण्यात आली असून भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाची प्रतिकृती सर्वांचं आकर्षण ठरली. या कार्यक्रमाची सुरुवात शहरातील बुद्धभूमी प्रशिक्षण केंद्र येथून झाली. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी केवळ पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांच्या फौजेचा पराभव करून विषमतेविरुद्ध समतेचा लढा जिंकला होता. या इतिहासाचं स्मरण करत समता सैनिक दलाच्या पन्नास जवानांनी शिस्तबद्ध संचलन करत विजयस्तंभाला मानवंदना दिली. यानंतर ही रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. रॅलीमध्ये भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाची प्रतिकृती विशेष आकर्षण ठरत होती, ज्याचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. या रॅलीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी झाला. यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पंचशील ध्वजारोहण आणि निळा ध्वजारोहण करून समतेचा संदेश देण्यात आला. या सोहळ्याला नांदेड येथील शीलरत्न थेरो आणि मुदखेड येथील भंते गगनबोधी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहरातील बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात ठिकठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. न्यूज रिपोर्टर जबार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.